बीडच्या नगरपालिकेमध्ये भाजपचा पराभव करून राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेमध्ये आला आहे. त्यानंतर आता भाजपकडून गटनेत्यापदी ज्यांची नियुक्ती करण्यात आली आहे सारिका क्षीरसागर यांनी आज निवडून आलेल्या नगरसेवकांना सोबत घेऊन बीडचे जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत यांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बीडमधील ज्या काही नागरिकांच्या सुखसोयी आहेत, सुविधा आहेत या संदर्भात एक महत्त्वाचं निवेदन मुख्याधिकारी यांना दिलं आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बीड शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न आहे, तो देखील मार्गी लागला पाहिजे. दोन ते तीन दिवसाला बीड शहराला कशा पद्धतीनं पाणी पुरवठा करण्यात येईल या संदर्भात देखील नगरपालिकेकडून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी यावेळी सारिका क्षीरसागर आणि त्यांच्यासोबत गेलेल्या नगरसेवकांनी केलेली आहे. माजलगाव बॅकवॉटरमधून जे काही पाणी बीड शहराला पाणी पुरवठा करण्यात येतं त्या ठिकाणी सोलार सिस्टम बसवण्यात यावं, कारण अनेक वेळा वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना बीडकरांना करावा लागतो. त्यामुळे त्या ठिकाणी जर सोलार सिस्टम बसवलं तर विजेचा पुरवठा खंडित होणार नाही, सुरळीत वीज पुरवठा राहील. आणि त्याचबरोबर दुसरी जी योजना आहे बिंदुसरा धरणातून बीड शहरामध्ये जी काही पाण्याची योजना करण्यात येणार आहे त्या संदर्भात देखील सारिका क्षीरसागर यांनी मुख्याधिकारी यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याचा देखील प्रस्ताव तयार करून तो लवकर मान्यतेसाठी पाठवण्यात यावा अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केली. बीड शहरामध्ये ज्या काही घंटागाड्या आहेत या घंटागाड्यांना जी पी एस बसवण्यात यावं, त्यांची संख्या वाढवण्यात यावी आणि नगरपालिकेला जे काही आवश्यक वाहनं आहेत त्याची देखील खरेदी करण्यात यावी अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केलेली आहे. त्याचबरोबर बीड शहरामध्ये पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, यामध्ये देखील नवीन प्रस्ताव तयार करून गरजू लोकांना त्यांची हक्काची घरं मिळाली पाहिजेत आणि ज्या काही लोकांचे हप्ते आतापर्यंत थकलेले आहेत घरकुलाचे त्याच्यावर देखील तात्काळ नगरपालिकेनं कारवाई करून त्यांचे हप्ते अदा करावेत अशी मागणी यावेळी सारिका क्षीरसागर यांनी त्यांच्यासोबत गेलेल्या जे काही निवडून आले नगरसेवक आहेत त्यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे केलेली आहे. खरं पाहिलं तर बीडमध्ये आता नगरपालिकेवर राष्ट्रवादी अजित पवार गटांची सत्ता आहे. त्यानंतर भाजपच्या ज्या सारिकाताई क्षीरसागर आहेत त्यांची गटनेता म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांनी आता बीड शहरांना शहरवासियांना जे काही आश्वासन दिलं होतं, जे काही आश्वासनं दिली होती त्या संदर्भात त्यांनी आता पुन्हा नगरपालिकेकडे मागणी केलेली आहे आणि बीडकरांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्यात यासाठी आता भाजपचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत आणि सारिका क्षीरसागर आहेत हे कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. कारण मुकुंद स्वामी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.